नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि मागचे व्हिडिओ मी छानपैकी तुमच्याबरोबर शेअर केले आणि तुम्ही सुद्धा छान प्रतिसाद दिला. आता आम्ही निघालो आहे पंढरपूरला. तर पंढरपूरमध्ये इथं जवळपास आम्ही पोहोचलेलो आहे. तर बघू शकता पाऊससुद्धा खूप झाला इथं. तर आम्ही यायच्या अगोदर इथं सात ते आठ वाजता तर भरपूर असा पाऊस होऊन गेला आहे. तर सगळं रोडवर पाणी वगैरे आहे, तर बघू शकता. तर चला आता आम्ही इथं उतरून आणि जाणार आहे चंद्रभागेला.
करता करता
तर चला इथं चौकात आम्हाला ड्रायव्हरने उतरून दिलं, तर बघू शकता.
पाऊस आला तर परत सगळं ओलं व्हायचं काम होईल. कुठं कुठं बारीक काय काय नाही. चला तिथं आलोय आम्ही पंढरपुरात म्हणजे दर्शन घेण्यासाठी. तर काय काय शूट होतं ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
चला तर इथं फायनली आम्ही पंढरपूरमध्ये उतारलो आणि भरपूर पाऊस आहे आणि आम्ही आता निघालो आहे.
हा ह्या इथून आहे का?
तर ह्या दिशेने अर्धे तिकडून लोक येत्या, अर्धे इकडून जात्या. तर ह्या चौकातून इथं खाली चंद्रभागेकडं जायला जवळपास आम्हाला ड्रायव्हरने सोडलेलं आहे, त्याच्यामुळं लवकर जाशील असं म्हटलं. तर चला इथून आम्ही आता चाललो आहे चंद्रभागेला. तर अंधार पडलाय, तर बघू शकताय तुम्ही. तर भरपूर लोक तिथं आंघोळ्या वगैरे सुद्धा करत होते. आणि चला आता तिथं गेल्यावर सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करणारे, शूट करणारे. तर रात्रीचं लाईटीमुळं एवढं व्यवस्थित काही येत नाही, तरी पण थोडंफार तरी शूट करणारे. आता मस्तपैकी आम्ही आता चंद्रभागेला जाणार आणि तोंड हातपाय धुवून आणि तिथं जेणेकरून आपण वट्टी भरान किंवा दिवा वाहतो आपण चंद्रभागेला, ते सुद्धा करणार.
बरं आहे, पाहिजे ना बॅगेत ठेवायचा, पाहिजे फ्रेश लगेच लावून घ्यायचा डोक्याला. ते गाजरा टेन्शन नाही का भारी वास येतो.
चला तर सगळेजण आता निघाले तिकडं. आणि आमचे मामा त्या चुलत सासरे ते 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 कोणालाच आवरत नव्हते चालायला, सगळ्यांच्या पुढं एकदम चालायचे.
अंधार पडला आता.
तर बघू शकता एकदम एवढं रात्र आठ वाजले होते तरी ते एकदम उत्सवाने सरळ चाललेले होते. म्हाताऱ्या माणसांचं वेगळंच पडतं आणि जेणेकरून देवदेव करायचं म्हटलं का अजिबात गहाळपणाने चालत नाही, सगळ्यांच्या पुढं झटपट झटपट असं चालावं लागतं. तर चला अशा पद्धतीने आम्ही चाललो आणि खाली उतरताना सुद्धा छानपैकी दोन्हीकडून इथं प्रसादाचे दुकान आहे वगैरे. तर पायऱ्या उतरून जाऊस तर चढून येऊस तर तिथूनच लगेच दुकानं लागते आपल्याला.
आता आषाढी एकादशी त्यामुळे
तर विठ्ठलाच्या मूर्त्या बघू शकता क कसल्या सुंदर आणि खूपच छान चाललं होतं मुलींचं, खूप सुंदर मूर्ती आहे असं आहे.
आम्ही नेली नाही विठ्ठल विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती नेलेली आहे. हो, किती सुंदर आहे ना.
तर चला अशी पूर्णपणे पेठ तर तिथून इथून चालूच आहे.
तर पुन्हा परत रिमझिम पाऊस यायला लागला होता. तर आमचं पटपट पटपट जायचं चाललं होतं, तर तर नाही तर नाही आला पाऊस. तर बघू शकता. आणि इथं आम्ही चंद्रभागेमध्ये इथं पायऱ्या उतरून आलो आहे आणि इथंसुद्धा थोडंसं रात्र आहे म्हणल्यानंतर थोडंसं अंधार दिसतंय किंवा लाईटी आहे आजूबाजूला, पण तरी एवढं स्पष्ट काय दिवसासारखं दिसत नाही. तरी थोडंफार आम्ही शूट केलं. आणि इथं चंद्रभागेला आम्ही जेणेकरून दिवा वटी भरान जिथं त्या बायका विकायला असत्या तर ते आम्ही घेऊन आणि तिथं छानपैकी सगळ्यांनी एक एक वटीचं घेतलं किंवा दिवा लावून आणि जोडीजोडीने सगळ्यांनी चंद्रभागेला अर्पण केलं, दर्शन वगैरे घेतलं छानपैकी. तर इथं चंद्रभागेमध्ये दोन तीन मंदिरं आहे, तिथंसुद्धा आम्ही दर्शन घ्यायला जाणार आहे. तर मस्तपैकी तिथं तिथं तर आता आरती होणार होती आणि बारी लावूनच दर्शन घेत होते. तर आता इथं आमचं झालं का इथं पुढं मंदिर आहे, तर तिथंसुद्धा आम्ही आता दर्शन घेऊन आणि नंतर वरती जाणार आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने भरपूर चंद्रभागेला सुद्धा गर्दी आहे आणि आठ ते साडेआठ वाजले होते. तर तरी भरपूर लोक होते चंद्रभागेमध्ये, आंघोळ करीत होते, तोंड हातपाय धुत होते. तर बघू शकता अशा पद्धतीने. आणि इथून बारी खूप लागली होती. तर मस्तपैकी इथं आम्ही बारी लावून दर्शन घेतलं, आरतीसुद्धा भेटली आम्हाला आणि फोटो वगैरे सुद्धा काढले छान छान तिथं. तर बघू शकता. चला तर मस्तपैकी दर्शन घेतले आणि पुन्हा परत ह्या पायऱ्यांवरून आम्ही आता निघालो. तर ह्याच रोडने आम्ही परत अर्ध्या रोडने रिटर्न गेलो हो गेलो होतो आणि परत रिटर्नसुद्धा त्याच रोडने यायचं. तर चला दुसरीकडून सुद्धा तिकडं रोड जायला, पण हे रोड मग एकदम असा मोकळ्याचा आणि जवळपास होता म्हणून आम्हाला ड्रायव्हरनी जवळच सोडलं चौकामध्ये. आणि चला ह्या पायऱ्यांवरून वरती चढून यायचं आणि इथूनच लगेच दुकानं लागतं आपल्याला. बघू शकता एवढी पब्लिक, एवढी रात्र झाली तरी चंद्रभागेला चाललेली आहे. आणि इकून जा तिकून येण्याची एक लाईन, इकून जाण्याची एक लाईन ह्याच रोडने असते. आणि पुढं जाणं तुम्हाला लायटिंगचं मंदिर दिसतं, ते छानपैकी आपलं तिथं मंदिर आहे, मेन मंदिर मंदिर आहे तिथं. आणि समोर सगळे दुकानं आहे, जेणेकरून ज्या मूर्ती वगैरे सामाईन किंवा प्रसाद वगैरे घ्यायचा तर ते सुद्धा भरपूर दोन्ही बाजूनी फुल असं पंढरपूर नुसतं गजबजलेलं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने. आणि चला जवळपास इथं आलं, इथं कीर्तनसुद्धा चालू होतं. आणि आता इथं आमचे मोबाईल इथं जमा करून घेणार आहे. पुढं काही काही जास्त काही शूट होणार नाही आहे, नंतर बाहेर निघाल्यावर शूट करणार आहे. तर चला मस्तपैकी इथं कीर्तनसुद्धा चालू आहे, ते सुद्धा तुमच्याबरोबर थोडंफार शेअर करते. तर मंदिराच्या समोरच इथं मंडप टाकून आणि मस्तपैकी इथं कीर्तन चालू होतं.
चला ते इथं थोडंफार मी कीर्तन चालू होतं, शूट केलं आणि लगेचच इथं पाठीमागं तर लगेच इथं मोबाईलसुद्धा जमा करून घेत होते काउंटरवर. आणि आता इथून पुढं काय शूटिंग म्हणजे बाहेर निघाल्यावर शूट करणार. तर बघू शकता इथं बाकीचे सगळे आमचे माणसं थांबलेले आहे आणि इथं एकेकाचा मोबाईल जमा करून घेत होते. तर चला तोपर्यंत मी शूटिंग काढले आणि आता मोबाईल जमा करून घेतलाय. तर चला छानपैकी दर्शन वगैरे झालं, तुळशीपत्रसुद्धा आम्ही घेतले आणि इथं आता बाहेरच्या आवारात आल्या इथं शूट करायला. मी मोबाईल ताब्यात घेतल्यानंतर इथं जवळपासची दुकानं होते चौकामध्ये. इथं दिंडी याचा मार्ग आहे मोठा, तर ह्याच पद्धतीने इकडून दिंडी येत असते, दिंडी सोहळा असतो त्यावेळेस. तर त्याच मार्गाने इथं थोडं स्व बाहेरचं शूट केलं आहे. तर आतमध्ये अजिबात शूट करून घेत नव्हते, मोबाईल म्हणजे आपल्याकडून जमा करून घेत्या. तर हे बाहेरच्या आवारात आहे, दिंडी यायचा मार्ग आहे आणि खूप छान वारकरी केलेले होते. तर चला आम्ही आता तिथंच गाडी बोलवून आम्ही आता निघालो. तर अशा पद्धतीने छानपैकी आमचं इथं पंढरपूरचं दर्शनसुद्धा झालं.
त्याने कवर टाकून दिली चप्पल गाय तिकडे टाकली त्यांनी.
तर चला आता जेवण वगैरे करायचे आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि या सगळे जेवण करायला.